घाटंजीच्या इतिहासात सर्वात मोठा आक्रोश मोर्चा. अनुसूचित जमातीत बंजारा समाजाचा समावेश अन्यायकारक, आदिवासींचा इशारा. घाटंजी तालुक्यातील आदिवासी समाजाने दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी शिवाजी चौक ते तहसील कार्यालयपर्यंत आदिवासींचा आक्रोश मोर्चा काढून राज्य शासनाला ठाम इशारा दिला. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेल्या या मोर्चात बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश हा ऐतिहासिक व घटनात्मक दृष्ट्या अन्यायकारक आहे अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली. आदिवासी नेत्यांनी सांगितले की एक हजार नऊशे पन्नास मध्ये संविधानातील अनुच्छेद तीनशे बेचाळीस नुसार अनुसूचित जमातींची यादी अधिसूचित करण्यात आली, परंतु त्यामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख नाही. इतिहास संशोधकांच्या अहवालांनुसार बंजारा समाज हा प्रामुख्याने भटक्या व्यापारी व वाहतूकदार समुदाय असून एक्याऐंशी साली केंद्र शासनानेही ते अनुसूचित जमातीत समावेशाच्या निकषांना पात्र नसल्याचे स्पष्ट केले होते. हैदराबाद गॅझेटचा दाखला देत काही आमदारांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी केली असली तरी ती वस्तुनिष्ठदृष्ट्या चुकीची असल्याचे आदिवासी समाजाने नमूद केले. या निर्णयामुळे मूळ आदिवासींच्या अधिकारांवर गदा येणार असल्याने त्याचा तीव्र विरोध करण्यात आला. मोर्चात ठाम इशारा देण्यात आला की शासनाने बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यभर उग्र आंदोलन उभारले जाईल. यावेळी आक्रोश मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होऊन या सभेचे सूत्रसंचालन कैलास कोरोते यांनी केले तर रमेश धुर्वे, माणिकराव मेश्राम, होमदेव कनाके, संदीप कोवे, आकाशात राम मोतीरावन कनाके, दिलीप शर्मा के ॲडव्होकेट अनिल किनाके, राजू चांदेकर व विद्यमान आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अज्ज आत्राम यांनी केले. आक्रोश मोर्चा यशस्वी करण्यासाठी सकल आदिवासी समाजातील सर्व घटकांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.
बी आहे. आता माझ्याजवळ माहिती आहे का? बालू जाधव बी माझ्याजवळ आहे, या आहे, सगळंच आहे. चला, जाऊ दे.
तर आजचा हा जो घाटंजी तालुक्यामध्ये एवढा भव्य मोर्चा जो आपण आदिवासी समाजाच्या बा- बांधवाच्या वतीने आयोजित केला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये आदिवासीमध्ये इतर जातीचा समाविष्ट करू नये ह्यासाठी जो मोर्चा आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
आजचा जो मोर्चा आहे हा संपूर्ण आदिवासी समाजाचा आहे. समाजाच्याच लोकांनी हे आयोजन केलं, समाजाच्या सर्व लोकांनी मिळून केलेलं आहे, सर्व घटकांनी मिळून केलेलं आहे. मी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेला आहो. मी आमदार म्हणून या ठिकाणी आलेला नाही आहे आणि मी लोकांच्या भावनांचा कदर करणारा माणूस आहो. माझ्या समाजासोबत माझ्या इतर समाजाच्या लोकांवर माझं तेवढंच प्रेम आहे. माझा बजा- बंजारा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, माझा धनगर समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, ओबीसी समाज सुद्धा या ठिकाणी आहे. एकोणीसशे पन्नास ला ज्यावेळेस संविधान लागू झालं तेव्हापासून तर आजपर्यंत कुठल्याही अनुसूचित जमातीमध्ये किंवा अनुसूचित जातीमध्ये कुठल्याच घटकाला किंवा कुठल्याच जातीला आजपर्यंत एंट्री करता आली नाही. जे काही असंवैधानिक झालं असेल एक दोन ठिकाणी झालं असं म्हणणार नाही, जे काही झालं ते असंवैधानिक झालं. स्पेसिफिक माहित आहे का कायदा बनून झालेला नाहीये, पण जोपर्यंत कायदा बनत नाही तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या लोकांची मागणी आहे, त्या लोकांनी आपापल्या मागणी करण्याचा अधिकार आहे. आपल्याला स्वतःचा हक्क अधिकार सर्वांना दिलेला आहे, त्याच्यामुळे कोणत्याही समुदायाने जर कुठली मागणी केली तर ते चुकीची नाही असं माझं मत आहे. त्यामुळे आपापल्या परीने सर्वांना मागण्याचा अधिकार आहे, त्यात काही किंचित तिळमात्र शंका नाही. परंतु आज ज्या लोकांनी आंदोलन केलं आमच्या समाजाच्या लोकांनी, त्या सर्व लोकांसोबत मी याच्यासाठी आहे, कारण मी सुद्धा त्यांचा घटक आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, हे संविधानाच्या पलीकडे जाऊन हे कुठल्याच प्रकारची चूक करणार नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर सुद्धा आजपर्यंत अनेक सरकारी आले, अनेक सरकारी गेले, अनेक लोकांनी मागणी केली, अनेक लोकांनी सर्व केलं, पण झालं का काय? अजिबात काही नाही झालं. त्यामुळे माझी विनंती आहे, समाजा समाजामध्ये कुठल्याच प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. कारण मी ज्या गावात राहतो, ज्या परिसरात राहतो, आम्ही एकामेकाच्या ताटात जेवणारे लोक, एकामेकाच्या मैतीला जाणारे लोक, मग गावागावामध्ये जाऊन आम्ही एकमेकासोबत अनेक वर्षापर्यंत गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक जर अशा प्रकारचे परस्पर वाद निर्माण करत असेल तर अंतर्गत बाबीमध्ये संघर्ष निर्माण होऊ शकते आणि तो संघर्ष मला निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असलेला माझा जेवढा समुदाय असेल त्या समुदायासोबतही आहे आणि माझ्या बंजारा समाज जे आहे त्या बंजारा समाजाची जी मागणी ते करत आहे ते त्यांच्या परीने करत आहे. त्याच्यामुळे त्यांना मागण्याचा अधिकार आहे, देण्याचा किंवा न देण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे. त्यामुळे सर्वांनी आपापल्या परीने मागणी करा, कोणी कोण्या प्रकारचा मतभेद ठेवू नये, कोणामध्ये द्वेष ठेवू नये, कोणत्याही राजकीय नेत्याविषयी बोलू नये, कोणी धर्माविषयी बोलू नये, कोणी जातीविषयी बोलू नये, आपापल्या परीने मागणी करावं. जर वाटत असेल संविधानाला, त्या संविधानाच्या याच्या रूल प्रमाणे, ज्या सूचीप्रमाणे किंवा केंद्र सरकार राज्य सरकारला ज्या गोष्टी वाटते त्याच होतंय. म्हणून माझ्या माहितीप्रमाणे तरी अनेक आयोग झाले, अनेक आंदोलन झाले, अनेक लोकांनी मागणी केली, आजपर्यंत भारतामध्ये केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अशा प्रकारची चूक केली नाही. आणि म्हणून माझा विश्वास आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून आहे तोपर्यंत ते अशा प्रकारची चूक करणार नाही, ते संविधानाला मानणार आहे. तसेच माननीय मोदी साहेब जोपर्यंत त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून बसलेले आहे, आजचा त्यांचा अकरा वर्षाचा काळ झाला, त्या अकरा वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही जातीचा समुदाय इकडला तिकडे केला नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्याचं सरकार आदिवासींच्या सोबत भक्कमपणे पाठीशी आहे आणि मी सुद्धा त्यांच्या सोबत आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
दुसरा प्रश्न पण इथे जाहीर झालाय की दहा तारखेला, येत्या दहा तारखेला जिल्हा लेवलवर आपण जे नियोजन आहे या संदर्भात, आदिवासी मोर्चा संदर्भात, आणि या जिल्ह्यामध्ये एक आदिवासी मंत्री आणि एक लोकप्रतिनिधी आदिवासी मतदारसंघातून आहे, तर पुढच्या नियोजनासंदर्भात आपला काही अजेंडा आहे का?
नाही नाही, काहीही अजेंडा नाही आहे. कारण की ते आंदोलन काही मी एकटा करत नाही किंवा मंत्री महोदय करत नाही किंवा कोणता नेता करत नाही. हे आंदोलन गावातल्या शेवटल्या घटकाचा माणूस करत आहे. त्यामुळे या आंदोलनाचं श्रेय कोणी घेऊ नये हे सुद्धा या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो मी. हे आंदोलन हे आंदोलन याच्यासाठी आहे, त्यांच्या संरक्षणासाठी आहे. त्यामुळे प्रत्येकच आंदोलन करणारा आमचा जो कार्यकर्ता आहे, जो आदिवासी समुदाय या ठिकाणी आहे, तो त्या ठिकाणचा नेता आहे. त्यामुळे त्या ठिकाणचं नियोजन कोण करते, काय करते, याला मतदान नियोजन करणार तरी महत्व. काही लोक समूहासोबत एकत्र राहणार यात काही शंकाच नाही. परंतु तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन होईल या जिल्ह्याच्या बाहेर होईल, या सर्व आंदोलनामध्ये सर्वच लोक असतात, असतात की नाही? अनेक ठिकाणी आपण आंदोलन झाले बघितलं, मराठ्यांचं आंदोलन बघितलं आपण, बंजारा समाजाचं बघितलं, धनगर समाजाचं बघितलं, अनेक जाती समुदायाचे आंदोलन बघितलं. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येक नेते मंडळी सोबत राहतात, त्यांचे कार्यकर्ते सोबत राहतात. त्यामुळे या आंदोलनाला आपण जे म्हणत आहे की यवतमाळच्या आंदोलनाला कोण राहतील, का राहतील, ते यवतमाळच्या आंदोलनात जिल्ह्यातले सर्वच्या सर्व आदिवासी राहतील. कारण की या जिल्ह्याचा आदिवासी बहुल आहे आणि तिकडला जर बेल्ट पकडला आम्ही दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, पुसद, तो आमचा बंजारी बंजारी बहुल भाग आहे. त्यामुळे बंजारी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही आणि आदिवासी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही. न्याय देण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो आणि धन्यवाद.